एकाच फांदीवरती किती आहे तुम्हाला एकदा मी दाखवतो जवळून. आणि हे बघा, एकाच फांदीवरती बघा किती मस्तपैकी भेटल्यात काजूच्या बिया. हे बघा, तुझ्या समोरच 4-5 जास्त आहेत. तर आता सर्वांना मसाले दिले आम्ही आणि आता आम्ही बेलापूरला पोहोचलो. तर चला आता पटापट शॉपिंग करूया. सानू काय घेशील तू?
आता मला ते पाहिजे.
काय
काय बोलतात?
कपडे घ्यायचे, टॉईज नाही घ्यायचे.
मी टॉयज नाही घेणार.
मग काय? तर हे बघा एवढे सारे आणलेले आहेत काजू, ओले काजू. फायनली ओल्या काजूची चिकन रेसिपी कंप्लीट झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज खूप दिवसात म्हणजे खूप दिवसानंतर करण सोबत आलो आहे. तर आम्ही चाललो रानामध्ये आणि जसं तुम्हाला माहिती आहे आता कसं म्हणजे काजूंच्या बियांची रेसिपी बनवली जाते. म्हणजे जे काजूचे कच्चे बिया असतात ना, त्यांना फोडून त्याचे हे करतात ना. तर तुम्हाला हे पण माहीत असेल, म्हणजे जेव्हा सीझन येते म्हणजे पावसाला स्टार्ट व्हायच्या अगोदर ना मी करणसोबत ना 3-4 तरी व्हिडिओ बनवते. म्हणजे पावसाला स्टार्ट होण्याच्या अगोदर काजूची असते. अजून भरपूर अशा म्हणजे व्हिडिओ बनवलेले आहेत. आता मी तेवढा काही सांगत नाही बसणार तुम्हाला. जर तुम्हाला करणसोबत मी कोणकोणत्या व्हिडिओ बनवलेत ना त्या बघायच्या असतील ना तर डिस्क्रिप्शनमध्ये मी प्लेलिस्टची ना एक लिंक देतोय, ती नक्की एकदा चेकआउट करा. आणि मला दम लागतोय चालता चालता, कारण आम्ही डोंगरावरती आली चालतोय. करणला कशी सवय आहे आणि मला सवय नाही ना, म्हणून मला दम लागतोय. तर मी प्लेलिस्टची एक लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, ती एकदा नक्की चेकआउट करा. करणसोबत ना मी दरवर्षी 4-5 म्हणजे व्हिडिओ बनवतो. त्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवतो माहिती आहे का? रानभाज्या दाखवतोय. तर त्या कोणकोणत्या रानभाज्या त्या नक्की एकदा चेकआउट करा आणि काहीतरी चांगली इन्फॉर्मेशन भेटेल तुम्हाला. रानामध्ये कोणकोणत्या अशा रानभाज्या भेटतात त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवतो. मग नंतर त्याची ना घरी जाऊन रेसिपी बनवून दाखवते स्नेहा. हा दम लागला, तर नक्की चेकआउट करा. तर आता आम्ही आलोत काजूच्या बिया काढायला. भेटेल का करण आज? तर करणसोबत कसं आहे ना, मी सीझन वाईज करणसोबत मी व्हिडिओ बनवतोय. तर आता सीझन तर येणारच आहे, तर 4-5 व्हिडिओ तुम्हाला करणसोबत मध्ये मध्ये बघायला भेटतील. तर चला कंटिन्यू राहा. आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलोत. लोकेशनवरती म्हणजे रानामध्ये चाललोत. काजूची झाडं दिसली का आपण बिया काढूया रेसिपीसाठी. तर आता जाता जाता आपल्या सोबत आणखीन एक दादा जॉईन झाले. नाव काय?
गणेश.
गणेश नाव आहे. तर आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो आहोत. तर चला आता कंटिन्यू राहा. आता तुम्हाला दाखवतो काजूच्या बिया काढूया आणि मस्तपैकी तुम्हाला रेसिपी दाखवते. तुम्ही वगैरे गेलेले की नाही, म्हणजे असं काजूच्या बियांची रेसिपी वगैरे बनवली की नाही यावर्षी? नाही? तुम्ही गणेश नाही बनवले?
तुला पाहिजेत म्हणून.
अच्छा, म्हणून तुम्ही निघालेत. अच्छा, तर हा बघा, हा समोर दिसते ना, हा काजूचं झाड आहे. सर्वात पहिले आपण हे झाडावरती बघूया आपल्याला बिया मिळतात का काजूच्या. दिसत तर नाही. आणि आता काजूची झाडं पण लई कमी झाली ना, पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं ना.
काहीच नाही.
पहिले किती झाडं असायची मला माहिती आहे ना, मी यायचो आंबे काजू पाडायला.
पोरांनी घेतल्यात काढून.
हा बघा, हा झाड आहे काजूचा. कुठे कुठे जागेवरती दिसतात पण. हे बघा, आहेत आहेत. आहेत आहेत, भरपूर आहेत. हा दिसतात. हे बघा, हा घर आहे. हे बघा, हे बघा आणखीन एक इथे. हे बघा, तुझ्या समोरच 4-5 जास्त येईल. हा तीच बरोबर. हा बघा काजूचा घर. तू खाणार का गणेश? भरपूर रस असेल ना याच्यामध्ये. हा एवढा गोड आहे ना, भरपूर गोड आहे. आम्ही काय करायचो माहिती आहे का, लहानपणी जेव्हा रंगपंचमी यायची ना, धुलीवंदन, आम्ही असं काजू घ्यायचो आणि काजूचा रस आहे ना, हा रंगमध्ये रंग असतो ना आपला, त्याच्यामध्ये टाकायचो आणि पोरांना लावायचो. कारण काजूचा हा रस आहे ना, जेव्हा आपण रंगामध्ये मिक्स करणार आणि लावणार ना समोरच्यांना, कपडे कुठलेही असू दे, अजिबात निघणार नाही. असं करायचो, ही ट्रिक करायचो तेव्हा कपडे खराब करण्यासाठी रंगपंचमीमध्ये. असं नॉर्मली जर तुम्ही बघितलं तर म्हणजे कपड्यांना आपण कलर लावल्यावरती लगेच निघून जाते, पण त्याच्यामध्ये जर तुम्ही काजूचा रस मिक्स केलात ना, आले हा हे बघा, हा पडतोय तो, हे बघा, हा रस जर तुम्ही मिक्स केला ना तर अजिबात कपड्याचा कलर निघून जाणार नाही. पण काजू हा असं फल आहे ना, एकदम आरामात खायला लागतो, कारण याचा ठसका लय बेकार लागतोय ना गणेश, भरपूर बेकार ठसका लागतोय याचा. आणि जर कच्चा असला ना तर घशाला लागतोय आपले. तर करण आता वरती चढलेलं आहे बघा, तिथे चढलाय. हा हा, तिथे 4-5 आहेत.
आतापर्यंत बघा आम्ही किती काढलेत ते तुम्हाला दाखवतो. एका काजूच्या झाडावर ना बघा एवढे आम्हाला काजू भेटलेले आहेत. काजू म्हणजे काजूच्या बिया. ॲक्च्युली पोराही ना काल काढून गेलेत, त्याच्यामुळे आपल्याला एवढेच भेटले. पण आपण एक काम करूया, दुसऱ्या आणखीन 2-3 झाडं आहेत तिथे जाऊया काढायला. हे बघा, तर हे बघा एवढे भेटलेले आहेत आपल्याला. मस्त बोनी तर भारी झालेली आहे. आणखीन एक आपल्यासोबत पार्टनर जॉईन झालाय, अजय. काय बोलतो बाकी ठीक ना?
आज आम्ही आलो दादासाठी हाटे घेतो
हा.
आणि काही काही रेसिपी असेल तर दादा तुम्हाला दाखवलच पुढच्या ये व्हिडिओमध्ये.
दाखवेल. हा, thank you, thank you.
बस दादाला आमचे Support करा.
हा मग करणार करणार, तुम्ही बोलला म्हणजे नक्कीच करणार.
हो हो.
तर आता आपण ज्या लोकेशनवरती आलोत ना त्या लोकेशनवरती तुम्हाला आता काजूच्या बिया दाखवतोय. तर किती मस्तपैकी एकाच फांदीवरती किती आहे तुम्हाला एकदा मी दाखवतो जवळून. आणि हे बघा एकाच फांदीवरती बघा किती मस्तपैकी भेटलेत काजूच्या बिया. तर आता ना संध्याकाळचे वाजलेत 5:15 आणि आता आम्ही चाललो शॉपिंगला. म्हणजे मी आलो दुपारीच, तरी पण काहीतरी 12:30 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत आलो.
12 वाजता आले तुम्ही.
12 वाजेपर्यंत आल्यानंतर खूप थकलं होतं. ऊन पण भरपूर बाहेर, म्हणजे गरम भरपूर करत होता. तर आल्या आल्या डायरेक्टली थोडं झोपलो मी, मस्तपैकी आराम केला.
हो
आणि आता आम्ही निघालो तिघे पण चालू शॉपिंगला. आता ट्रिप प्लॅन करतोय ना सानू?
हो, मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरीला सानू फिरायला जाणार आहे ना सानू?
हा, तर आता आम्ही ट्रिप प्लॅन करतोय, तर त्यासाठी आता शॉपिंगला चाललो.
काय दाखवते?
शॉपिंगला म्हणजे कुठे? इथे आपल्या बेलापूरला. काय
मला माहिती, मी ड्रॉइंग केली बट डॅडची स्पेलिंग रॉंग केली आहे मी.
का रॉंग केली?
का?
डॅडची गलतीतून झाली माझ्याकडून.
अच्छा अच्छा अच्छा, दाखव काय काय केलंय.
बस.
छान आहे. तर आता ना म्हणजे बेलापूरला जाता जाता आपल्या यूट्यूब फॅमिली आहे, म्हणजे उलवेमधून ज्याने ज्याने आपल्याकडं मसाला ऑर्डर केलेत तर त्यांना मसाला देऊया, मग डायरेक्ट आपण जाऊया शॉपिंगला. नमस्कार दादा, कशा आहात तुम्ही? एकदम मस्त, तुम्ही कसे आहात? इकडे ताई आहेत. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार. हो छान, तुम्ही?
एकदम मस्त. तर ताईनी आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला आहे, 1 किलो मसाला आणि अर्धा किलो हळद. तर फीडबॅक नक्की द्या हा, कसं आहे ते. ताई, आपल्या यूट्यूब फॅमिलीला एकदा तुम्ही सांगू शकता आपल्या व्हिडिओ कधीपासून तुम्ही बघताय, तर मग किती टाईम झाला?
1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाला. अरे वा, thank you so much. एवढ्या वर्ष तुम्ही आपल्या व्हिडिओ बघताय आणि मग कशा वाटतात व्हिडिओ सर्व?
खूप छान, खूप छान, खूप सुंदर आणि इतके छान होतात ना.
आणि रेसिपी आम्ही दाखवतो, ट्राय करताय का? हां,
मसाला तुमचा नव्हता पण मी माझ्या मसाल्याने करत होते, पण त्या खूप म्हणजे छान बनत होत्या. आणि आता तर तुमचा मसाला घेते म्हणजे सेम वहिनीच्या हातला बनल्यासारखंच होणार आहे ते.
thank you, thank you, thank you, thank you so much ताई. एवढं प्रेम आणि सपोर्ट करताय तुम्ही आम्हाला, खरंच खूप छान वाटलं भेटून तुम्हाला. Thank you. चला दादा, चला. तर दादा आता खाली येतोय, प्रवीण दादा म्हणून आहे. आणि सानूच्या जवळ बघा काय बीनी बू.
बिनी बू.
सानू खेळते बीनी बू सोबत. पहिले पहिले माहिती ना एक टॉईज असं सोबत पिंगू, <laughs> तो गायबच झाला ना सानू,
पिंगू. आहे तो फेकला आत्ताच.
फेकला.
फेकला. हा, आताच फेकला ना आपण.
ती जास्त हिप्नोटाईज सारखी झालेली ना सानू, त्यालाच घेऊन झोपायची, रडायची, घ्यायची.
तर हे बघा, ये दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात? हा मसाला तुमचा. काय बोलला, आज सुट्टी मग? आज संडे आहे ना, मग संडे स्पेशल आहे की नाही काय मग आज? <laughs> बाकी मजेत ना? Thank you so much दादा. चला. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
यावेळी हळद पण तुम्ही सांगितले ना, हळद दिले आणि अर्धा किलो मसाला.
हो हो हो.
दादा, आपल्या मसाल्याबद्दल आता तुम्ही एवढे टाईम झाले तुम्ही यूज करताय, मसाल्याबद्दल थोडा सांगू शकता?
खूपच चांगला आहे मसाला, टेस्ट पण चांगली आहे मसाला.
ओके,
बघू आता हळद
हळद आता पहिल्यांदा घेतले.
पहिल्यांदाच घेत.
अच्छा अच्छा. मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय बोलणार, घ्यायला पाहिजे का मसाला?
हो, पाहिजे, घ्यायला पाहिजे नक्कीच.
Thank you, thank you, thank you so much. आता हळद पण यूज केल्यावरती सांगा एकदा, फीडबॅक द्या.
हो हो हो, नक्की फीडबॅक.
चला चला, thank you. तर आता सर्वांना मसाले दिले आम्ही आणि आता आम्ही बेलापूरला पोहोचलो आहोत. तर चला आता पटापट शॉपिंग करूया, ट्रिप शॉपिंग.
माझी तर अर्धी जास्त शॉपिंग झाली, आता सानू आणि यांचीच राहिली ना सानू.
हा सानू, काय घेशील तू?
आता मला ते पाहिजे.
काय
काय बोलतात?
कपडे घ्यायचे, टॉईज नाही घ्यायचे.
मी टॉयज नाही घेणार.
तिला काय
मग काय?
मग ना घ्यायचंय ते घेईल मी.
चल.
तुम्ही पण घेतलं.
ओके, पण चांगला घे काहीतरी. हा.
हा, चांगलेच घेणार, थोडी ना खराब घेणार.
तर चला आता जाऊया, पटापट शॉपिंग करूया, मग नंतर घरी गेल्यावरती तुम्हाला रेसिपी दाखवतो मस्तपैकी ना, काजूची रेसिपी, हा, ओले काजू.
ओला काजू.
तर आता आपण घरी आहोत आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. शॉपिंग वगैरे मस्तपैकी झालेली आहे. तर आता आम्ही म्हणजे ट्रिप प्लॅन कुठे करतोय ना ते तुम्हाला काही दिवसामध्ये समजणार आहेत, 2-4 दिवसामध्ये. तर आज ना स्नेहा कशी रेसिपी बनवणार आहात? ओल्या काजूची चिकन.
ओले Kaju chicken मध्ये रेसिपी.
चिकनमध्ये रेसिपी.
हो, कारण आपण लास्ट इयर पण व्हिडिओ बनवलेली तेव्हा वाटतं ना खूप सारे कमेंट्स आलेले की चिकन सोबत पण खूप टेस्टी लागते.
अच्छा.
तर आज विचार की आपण चिकन सोबत बनवूया, बघूया कसं लागतं.
आणि लास्ट इयर जे आपण ओल्या काजूची रेसिपी बनवली होती ना, ती ना मी फर्स्ट टाइम तेव्हा खाल्ला होता.
आणि ते आपण सीझन संपता संपता आणलेलं लास्ट इयर.
हा, म्हणून आज आपण काहीतरी अलग करूया. लास्टवाली रेसिपी रिपीट नाही करत. चिकन आणलेलं आहे 110 रुपयाचा, त्याच्यामध्ये मस्तपैकी आता ओले काजू टाकून आपण रेसिपी बनवूया. तर सर्वात पहिले जे आपण जंगलमधून ओले काजू आणलेत ना, त्यांना मस्तपैकी साफ करून घेऊया. तर हे बघा एवढे सारे आणलेले आहेत काजू, ओले काजू. तर हे बघा असे कट करून घ्यायचे आहेत पहिले. आणि ग्लव्स का लावलेत माहिती आहे का? कारण लास्ट इयर जेव्हा आम्ही केले होते ना, हाताला तेल लावला होता तरी पण हात ना काले झाले होते आणि असं काहीतरी निघत होतं त्याच्यातनं ना, तर त्याच्यामुळं हा ग्लव्स लावलेले आहेत आता. तर हे बघा काजू धुवून झाले आणि बघ स्नेहा किती होते आणि किती निघाले.
हा हा, एकदम थोडे झाले ना.
हा, खूप कमी निघाले बघा, मुठभर असतील एवढे निघाले फक्त. सर्वात पहिले कढाई ठेवले गॅसवरती आणि कढाई गरम झाल्यावरती तेल टाकलेलं आहे, जेवढा रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आणि तेल गरम झाल्यावरती अख्खे मसाले टाकलेत. अख्खे मसाल्यामध्ये घेतलेले मोठी इलायची, दालचिनी, तेजपत्ता आणि काली मिरी आणि एक स्टार फूल.
आणि एक स्टार फूल.
आणि मग त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण टाकलेला आहे. किती टाकले तरी पण
10 ते 12 घेतले.
10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मस्तपैकी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण अख्खे मसाले शिजल्यावरती चिकन टाकलेलं आहे स्नेहाने. आणि या रेसिपीमध्ये चिकन आम्ही 110 रुपयाचा यूज केलेला आहे. 5 मिनिटं अशा प्रकारे आपण चिकनला शिजवलेलं आहे.
असं का केलं माहिती आहे का मी? कारण असं केल्याने ना आपलं चिकन लवकर शिजतोय, नाहीतर चिकन थोडं कडक राहतंय मग.
ओके
तर आता आपण काजू ऍड करूया.
ओके. आणि या रेसिपीमध्ये पिशवीमध्ये तुम्हाला भरपूर ओले काजू दिसले असतील, पण निघाले मुठभर.
हो ना.
तर या रेसिपीमध्ये आपण मुठभर ओले काजू यूज केलेले आहेत.
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
1.5 चम्मच.
आणि जर हा तुम्हाला मसाला आमच्याकडून ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर हळद.
स्नेहा लजीज हळद.
ओके. आणि खूप जणांना असं वाटते कारण आपण नॉनव्हेज रेसिपी दाखवतो म्हणून हा फक्त नॉनव्हेज रेसिपीसाठीच यूज केला जातोय, तर असं काही नाही. हा तुमच्या घरामध्ये व्हेज रेसिपीमध्ये सुद्धा हा मसाला यूज करून तुमच्या व्हेज रेसिपी अप्रतिम बनवू शकता.
मी डेली हो, आणि मी डेली आपले मसाले म्हणजे यूज करते, व्हेज असो किंवा नॉनव्हेज. तुम्ही बघितलं असेल खूप सारे आपण रेसिपी दाखवले, जेव्हा छोले असू दे, मटर पनीर असू दे, सगळे रेसिपीमध्ये आपण आपला मसाला, इव्हन दाल, तिखट दालमध्ये पण मी आपला मसाला यूज करते, खूप टेस्टी लागते.
हा बरोबर. पण मी मुद्दामून का बोललो, कारण खूप जणांना असं कन्फ्युजन वाटत असेल, कारण आपण नेहमी नॉनव्हेज रेसिपी दाखवतो, तर किती जणांना असं वाटेल का हा मसाला आहे फक्त नॉनव्हेजसाठी, तर हा व्हेज रेसिपीमध्ये सुद्धा मसाला तुम्ही यूज करू शकताय आणि तुमच्या व्हेज रेसिपी सुद्धा बनवू शकताय एकदम लजीज.
हो दाखवतो बरोबर. नॉन लजीज
तर हे बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने काजूना आणि मसाल्यांना चिकनमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर वाटण टाकलेलं आहे. या वाटणमध्ये घेतलेला आहे भाजलेला कांदा आणि भाजलेला खोबरा आणि टोमॅटो मस्तपैकी पेस्ट करून ॲड केलेलं आहे.
टोमॅटो.
बघा एकदम चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे चिकनमध्ये वाटणला. बघा असं बघताच तुमच्या तोंडातून पाणी येईल एवढा भारी अप्रतिम कलर आलाय. फक्त हळद आणि मसाला टाकलेला आहे, दुसरा काहीच नाही टाकलेला आहे, तरी पण कलर बघा किती सुंदर असा आलेला आहे मसाल्याला.
हो, आता आपण 5 मिनिटं शिजून घेणार आहोत, त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड करूया.
ओके ओके.
तर बघा आता 5 मिनिटं झाले, आपले मसाले मस्त शिजलेले आहेत आणि कलर पण बघा.
बघा किती अप्रतिम असा कलर आलेला आहे. म्हणजे तुम्हाला या मसाल्यामध्ये कलर मिळणार, टेस्ट मिळणार, सुगंध मिळणार, म्हणजे तुम्हाला दुसरे मसाले टाकायचीच गरज नाही.
हो, आणि फक्त चिकन आणि मटनमध्येच तुम्हाला खडे मसाले टाकायची गरज लागणार आहे. व्हेज वीजमध्ये दुसरे कोणतेही भाजीमध्ये टाकायची गरज नाही आहे.
हा
अरे आता तुम्ही बोलाल की तुम्ही खडे मसाले पण ॲड केले म्हणून.
हा बरं झालं सांगितलंच तुम्ही.
तर अर्धा ग्लास पाणी घेते मी, मस्त मिक्स करूया. तर आता मस्त उकळ आलेली आहे. 10 मिनिटासाठी आपण झाकण देतोय आणि पण मधी कसं आहे 2 ते 3 मिनिटानंतर चेक करायचं, नाही तर करपू शकते खाली.
ओके.
तर बघा आता आपलं चिकन आणि काजू मस्तपैकी रेडी झालेला आहे. कोथिंबीरने गार्निश करूया आणि एकदम रेडी आहे मस्त.
फायनली ओल्या काजूची चिकन रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तर चला आता जेवायला बसूया. किती सुंदर रेसिपी बघा काय झालंय.
कशी झाली ना? मस्त आहे ना?
सानूला मस्तपैकी लेग पीस दिलाय तिचा आवडीचा आणि त्याच्यामध्ये तिला काजू खायला रेसिपीमध्ये आवडले ना sneha?
आवडली चांगलं ना? बघू काजू.
राजमा सारखं लागतं.
<laughs> राजमासारखं लागते. अरे वा, सानूला आवडला.
एकच नंबर.
छान लागते का? बघा किती सुंदर अशी झाली बघा.
वा,
काजू बघा काय भारी दिसतात चिकन मसाल्यामध्ये ना. तर चला या जेवायला सर्वांनी.
एकच नंबर झाली बघा. आता तुम्ही टेस्ट करा.
ओके ठीक आहे, या सर्वांनी जेवायला. चिकन ओल्या काजूची रेसिपी बनवलेली आहे स्नेहानी, विथ भाकरी आहेत आणि कांदा मसाला.
मसाला केलाय बघा हा आपण.
हा तुम्हाला असं मी उचलून दाखवतो, काय करणार दाखवायला लागतंय बघा किती सुंदर. सर्वात पहिले ना आपण काजू बघूया मसाल्यामध्ये कसे लागतात. हे बघा, या सर्वांनी ओले काजू खायला. अप्रतिम. जेव्हा मी एक कच्चा काजू खाल्ला ना तेव्हा मी स्नेहाला म्हणालो कच्चा खायला काही तेवढं वाटत नाही पण तेवढा काजू, पण स्नेहा म्हणाली का जेव्हा तो कुक होणार ते कुकमध्ये मसाल्यामध्ये जेव्हा तो म्हणजे प्रॉपर बनणार ना तेव्हाच त्याची मजा येईल खायला.
टेस्टच नाही. हां
आणि खरंच तसंच स्नेहा बोलली तसंच एकदम अप्रतिम मसाल्यामध्ये झालेले आहेत. आपण चिकन पण टेस्ट करूया. चिकन विंग्स या खायला. ओहो हो हो, लजीज, एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर.
चांगली हो, सगळे काजू काजू खायला आले, खाते, चांगला आवडला.
खरंच अप्रतिम झालंय. भाकरीसोबत खाऊया. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि रेसिपी तर नक्कीच ट्राय करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.